उद्धव ठाकरेंचा पंतप्रधान मोदी, फडणवीस आणि शिंदेंवर हल्लाबोल. आत्ताची सर्वात मोठी बातमी सर्वात अगोदर आपल्या चॅनलवरती. आगामी लोकसभा निवडणुकींच्या दृष्टीने शिवसेना ठाकरे गटाने मोर्चेबांधणी सुरू केली आहे. आज उद्धव ठाकरे हे मावळ लोकसभा मतदारसंघाच्या दौऱ्यावर आहे. यावेळी उद्धव ठाकरे यांच्या पनवेल, खोपोली, उरण या ठिकाणी जाहीर सभा झाल्या. या सभेतून ठाकरेंनी आगामी निवडणुकीत भाजपचा पराभव करण्याचे आवाहन करत जोरदार पंतप्रधान मोदींवर जोरदार हल्लाबोल केला. उद्धव ठाकरे म्हणाले, आता फक्त कार्यालयाचे उद्घाटन आहे तरी अशी गर्दी, विजयाच्या मिरवणुकीला किती गर्दी असेल? छत्रपतीच्या जिल्ह्यात पवित्र भगवा फडकणार नाहीत, कोणाचं फडकणार? पुन्हा भाजप आल्यास ही शेवटची निवडणूक असेल. आज दिल्लीतले सांगतात पुन्हा येईल, एवढा आत्मविश्वास आहे मग पक्ष का फोडता? संकटात ज्यांनी साथ दिली त्यांना तुम्ही संपवायला निघालात. शिवसेनेने तुम्हाला खांद्यावर बसवून महाराष्ट्र फिरवला, नाहीतर खांदा द्यायला चार लोक नसती, अशी खोचक टीकास्त्र ठाकरे यांनी केली. उद्धव ठाकरे म्हणाले, इथल्या खासदारांनी गद्दारी केली आहे, त्याला तर आडवा करायचाच, पण जे सर्वपक्षीय शेट आहेत म्हणजे काय, ज्यांचं सरकार येतं त्यांच्याकडे जायचं, कुठेही गेलं की आपलं दुकान चालू, म्हणजे राजकारणातली दुकानदारी करणारे आहेत, ज्यांची दुकानं बंद करायची आहेत. मी भाजपाबाबत म्हटलं आहे की भाजपा तडीपार करायचा आहे, कारण इतका खोटारडा पक्ष देशाच्या राजकारणात जन्माला आला नव्हता. उद्धव ठाकरे म्हणाले, सगळ्या पक्षांच्या खात्यात किती पैसे आहेत ते काढा. दहा वर्षात सहा हजार कोटी भाजपच्या खात्यात आहेत. काँग्रेसनी नाही, तुम्ही देशाला लुटलं. भाजप ही वृत्ती देशातून संपवावी लागेल, तरच सगळ्यांचे अच्छे दिन येतील, असे आवाहनही ठाकरे यांनी यावेळी केले. अशाच नवीन आणि ताज्या बातम्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.